नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचे जीवन आणि शिकवणूक आपणा सर्वांना नेहमी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहे. असाच त्यांच्या जीवनातील एक थरारक प्रसंग. छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने अफजलखानाला पाठवले. अफजलखान खूप धिप्पाड आणि शक्तिशाली होता. शिवाजी महाराजांना अफजलखान काही कटकारस्थान करेल याचा अंदाज होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या शिताफीने अफजलखानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलावले. त्यानंतर शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला. या घटनेमुळे छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाची चमक संपूर्ण देशाने पाहिली. स्वराज्य निर्मितीसाठी ही घटना खूप महत्त्वाची ठरली.